लिहिली होती वृत्तीस्पर्श नावाची, आणि त्यावर त्यांना सिनेमा करायची इच्छा होती. त्यांनी मला ती वाचायला दिली, पण त्या कादंबरीचा जो काळ होता तो नाईन्टीजचा आहे आणि त्या कादंबरीमध्ये साध्या पेजरचाही उल्लेख नाही आहे. आता तीस वर्षापूर्वीचा काळ आणि तेव्हा किडनी आणि ह्या संदर्भातलं रेफरन्स आणि एकूणच रेफरन्स खूप वेगळे होते. तर मी त्यांना असं सांगितलं की जरी कादंबरी एकोणीसशे नव्वदच्या आसपासची असली, त्या काळातली असली, तरी सिनेमा आपल्याला दोन हजार वीसमधलाच करावा लागेल, कारण ते सगळे रेफरन्सेस बदललेले आहेत. तर ते म्हणाले ठीक आहे, काय हरकत नाही, तुला तू म्हणतोस तसं कर. आणि मला असं वाटलं की ह्यावरती एक बरा सिनेमा होऊ शकेल आणि म्हणून ते करायचं ठरवलं. हे एकच कारण होतं, असं स्पेसिफिक की ह्याच विषयावर करायचं आहे असं नव्हतं. समोर आला विषय करावा असं वाटला करून टाकला.
सावंत सर हे ॲक्च्युली बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी श्वास सिनेमा स्वतः निर्माण केला आहे, निर्मिती स्वतःची आहे आणि डायरेक्शनही स्वतःचं आहे. या सिनेमाचं डायरेक्शन त्यांनी केलेलं आहे, पटकथाही त्यांचीच आहे. त्यामुळे आणि त्यांचं टेलिव्हिजन करता सुद्धा भरपूर काम झालेलं आहे. तर तुमच्या एकंदरीत प्रवासाविषयी, चित्रपटाच्या टोटल प्रवासाविषयी आम्हाला ऐकायला आवडेल की हे कसं सुरू झालं, सिनेमाच का तयार करावा असं वाटलं तुम्हाला, तर आम्हाला जरा आवडेल.
श्वास हा माझा पहिला सिनेमा होता जो दोन हजार चार साली रिलीज झाला. त्याआधी जवळजवळ पंधरा ते सोळा वर्ष मी थिएटर केलं मुंबईमध्ये. थिएटर केलं आहे, लहान मुलांसाठी खूप ॲक्टिव्हिटी केली आहे, <clears throat> खूप डॉक्युमेंटरीज आणि कॉर्पोरेट फिल्म्स केल्या आहेत. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली गोही दांडेकरांची कादंबरी आहे रुमाली रहस्य नावाची, त्यावरती आम्ही दूरदर्शनसाठी एक पायलट एपिसोड केला होता फॉर्टी फाय मिनिट्सचा. <clears throat> ती हिस्टॉरिकल मर्डर मिस्ट्री आहे. तो असा सगळा प्रवास सुरू होता आणि त्या प्रवासात कुठेतरी सिनेमाचा योग आला आणि मी दोन हजार चार साली पहिला श्वास सिनेमा केला. सिनेमा कधी करीन हे माहीत नव्हतं, पण साधारण मला वर्ष आठवतात की दोन एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या आसपास मला असं वाटायला लागलं होतं की बहुतेक आपण सिनेमा करू असं वाटतंय. मग काही वर्ष गेली आणि तो पहिला सिनेमा झाला. <clears throat> त्यानंतर आम्ही नदी वाहते नावाचा सिनेमा केला, त्याचं पण स्क्रीनिंग इथे झालंय. आणि नदी वाहते हा सिनेमा नदीच्या संदर्भातच होता, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि नदी, खूप वेगळ्या फॉर्ममध्ये सिनेमा होता. आणि आता हा सिनेमा केला. फक्त हे सगळं करत असताना जर मला विषय आवडला आणि त्यावरती करावंसं वाटलं तर करण्याला मी जास्त प्रेफरन्स देतो आणि होत राहतो.
नदी वाहत असताना मिसेस पटवर्धन तुम्हाला कुठे भेटल्या?
नाही ना, नदी वाहत असताना नाही, नदी वाहत असताना आमचं लग्न पण झालेलं होतं.
बर.
<clears throat> त्यामुळे तो तसा काही काही रेफरन्स नाही आहे.
बरोबर, कारण त्यांच्या मिसेसने सुद्धा त्या सिनेमामध्ये काम केलेलं आहे.
नाही नाही, काम नाही केलं.
नाही केलं त्यांनी, पण फक्त त्यांचं कॉस्ट्युम्स वगैरे याच्यावर.
नाही नाही. ती हां ती तो सिनेमा नीरजाने डिझाईन केलेला आहे.
Okay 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 okay. मागच्या वेळेस मी जेव्हा संतोष पाठारेंची मुलाखत घेतली तेव्हा मला घरचा आहेर मिळाला होता. तो असा की संतोष पाठारे मला म्हणाले, तू खूप प्रश्न विचारतो बरं का. म्हटलं मला प्रश्न पडतात म्हणून विचारतो. घरी जाताना मला उल्काने सांगितलं मुलाखत थोडी लांबली होती, म्हणून मी आज ठरवलंय की स्टेज तुमच्याकडनं जे प्रश्न येतील तेच आपण आता चर्चेला घेऊ. त्यामुळे आपण या विषयावर चर्चा करायला सुरुवात करू, चित्रपट सुरुवात करू. त्याच्या आधी मी एकच सांगतो की मला या चित्रपटातलं साऊंड डिझायनिंग भयंकर आवडलंय. तर कुणी केलंय हे साऊंड डिझायनिंग? कारण कडीचा वापर, तबल्याचा वापर किंवा याचा वापर अतिशय उत्कृष्ट केला आहे आणि कधी कधी ते साऊंड डिस्टर्ब करतात, पण त्या साऊंडचा उद्देशच डिस्टर्ब करणं असा असतो. तर त्याच्याबद्दल सांगाल?
<clears throat> ह्या ह्या फिल्मचं साऊंड करताना तो खूप वेगळ्या पद्धतीनं डिझाईन झालेला आहे. ही सिंग साऊंड फिल्म आहे, यातला एकही डायलॉग हा डब नाही आहे. तुम्ही जे अगदी कडीपासून ते होडीचं आपटणं ठक असा आवाज येणं इथपासून ते जे सगळे आवाज आहेत ते ऑन लोकेशन रेकॉर्ड झालेले आहेत.
येस येस हां
<clears throat> आणि ऑन लोकेशन इतक्या मायन्यूट लेव्हलला आणि करेक्ट लेव्हलला रेकॉर्ड करणं शूटिंग करत असताना ही एवढी सोपी गोष्ट नसते. आमचे साऊंड डिझायनर आहेत सुहास किशोर राणे. सुहास श्वासचा पण डिझायनर होता, साऊंड डिझायनर होता, नंतर नदी वाहतेचा पण होता आणि आता ह्या सिनेमाचा पण आहे. आणि ह्याचं पोस्ट प्रोडक्शन खूप महत्त्वाचं होतं की साऊंड रेकॉर्ड तर झालेले आहेत, पण पोस्ट प्रोडक्शनमध्ये ते त्या त्या ठिकाणी मांडावे लागतात. <clears throat> म्हणजे जे रेकॉर्ड झालेले साऊंड्स आहेत त्यातून एक म्युझिकल टोन, एक नोट क्रिएट करावी लागते. तुम्ही पाहिलं असेल असेल की इथे साऊंडचा उपयोग ॲज अ बॅकग्राऊंड म्युझिक झालेला आहे.
येस.
म्हणजे जे बॅकग्राऊंड म्युझिक म्हणून वाद्य वाजतात त्याचं फिफ्टी पर्सेंट कॉन्ट्रीब्युशन आहे आणि साऊंडचं बॅकग्राऊंड म्हणून उपयोग फिफ्टी पर्सेंट झालेला आहे की ज्याच्यामुळे ती जॉग्रफी, त्या सिच्युएशन्स लाईव्ह होतात, जिवंत होतात.
कदाचित माझा शेवटचा प्रश्न असेल आजचा. कॅमेरामन तो जेव्हा तुमचा कॅमेरा फिरवतो तेव्हा तुम्ही बऱ्याच वेळा तिथल्या फ्रेम्स कॅप्चर करता, त्याच्यात व्यक्ती येतात आणि नंतर हळूच तोच कॅमेरा स्टील ठेवून तुम्ही भिंत दाखवता. असं कॉलेजच्या ह्याच्यातही दोनदा तीनदा माझ्या लक्षात आलं आहे आणि खेड्यातल्या घरामध्ये पण लक्षात आलं आहे. तर हे सगळं तुम्ही तुम्ही ठरवता की कॅमेरामन ठरवतो आणि याच्या पाठीमागचा उद्देश काय?
हो, हे हे बेसिकली सिनेमा जेव्हा शूट होतो तेव्हा आधीचं जे प्री प्रोडक्शन असतं, जिथे फिल्म डिझाईन होते जिथे फिल्म डिझाईन होते ही प्रोसेस खूप महत्त्वाची असते. आणि जर ते डिझाईन तुमच्या स्क्रीन प्लेमध्ये नसेल तर ते एक्सप्लोर होत नाही. त्यामुळे हे डिझाईन तुम्हाला तुमच्या सिनेमॅटोग्राफर बरोबर, साऊंड डिझायनर बरोबर आणि कलर, टेक्स्चर म्हणजे जे आर्ट, कॉस्ट्युम डिझाईन करतात ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन ते ठरवावं लागतं. कारण तुम्हाला काय वाटतंय आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे हे त्यांना नीट समजणं गरजेचं आहे. <clears throat> एक गंमत म्हणून सांगतो की ह्या सिनेमाचा जो सिनेमॅटोग्राफर आहे, म्हणजे कॅमेरामन आहे, तो माझा असिस्टंट होता आधी. पण जर आपण विश्वास ठेवला आणि पूर्ण कॉन्फिडन्स दिला तर माणूस कसं काम करू शकतो याचं उदाहरण आहे. कारण ह्याच्यातली ट्रीटमेंट खूप वेगळी ट्रीटमेंट होती की आपण एखाद्या गोष्टीबरोबर पुढे जातो आणि मागे काहीतरी घडत असतं आणि अनेकदा असं होतं की आपण मागे वळून पाहतो की परत एकदा मागे येतो. तुम्ही अनेकदा पाहिलं की त्या मुवमेंट्स अनेकदा तशा झालेल्या आहेत, खूप प्रिसाइजली झालेल्या आहेत. तर ते डिझाईन करतानाच ते डिसिजन्स घ्यावे लागतात आणि सगळ्यांशी तुम्हाला कम्युनिकेट करून ते ठरवावं लागतं.
पण मग याचा अर्थ असा का की एखाद्या सिनेमाचा पटकथाकार, स्क्रीन प्ले रायटर हाच जर डायरेक्टर असेल तर आशय चांगल्या पद्धतीने पोहोचवता येतो?
डिपेंड्स, आता डिपेंड्स म्हणजे असं सांगता येत नाही. पण आता मी जेव्हा काम करतो तर मी माझी पहिली एकांकिका केली होती नाईन्टीन एटी सिक्समध्ये, तर तेव्हापासून मी लिहितोय आणि डिरेक्ट करतोय. त्यामुळे तुम्ही लिहित असता किंवा तुमची स्क्रीनप्लेची प्रोसेस सुरू असते तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू बिल्टअप व्हायला लागतात. आणि खूपदा मी विथ लोकेशन्स काम करतो, म्हणजे जेव्हा स्क्रीन प्ले कम्प्लीट झालेला असतो तेव्हा जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के लोकेशन फिक्स असतात.
ट्वेंटी पर्सेंट लोकेशन्स हे ऑप्शन्स क्रिएट झालेले असतात, ती ठरवायची असतात, कारण त्याला अनेक खूप टेक्निकल गोष्टी असतात. तर जेव्हा तुम्ही with location, with sound, with atmosphere, with माणसं, तिथली लोकल माणसं यांना घेऊन जेव्हा काम करता तेव्हा ते नॅचरली तुमच्या स्क्रीनप्लेमध्ये येतं. आणि जर ते स्क्रीनप्लेमध्ये आलं तर ॲज अ डिरेक्टर म्हणून तुम्हाला अजून तुमचा स्कोप वाढतो काम करण्याचा. त्यामुळे तुम्ही त्याचे रायटर म्हणजे स्क्रीनप्ले पण लिहिलं आणि तुम्ही डिरेक्ट पण करताय, तर तो बेनिफिट पण असू शकतो किंवा कधी कधी तो बेनिफिट असू शकत पण नाही. कारण त्यातली खूप महत्त्वाची गोष्ट असते की तुम्ही स्वतःवरती स्वतःला किती कंट्रोल करू शकता, कारण ती तारेवरची कसरत आहे. म्हणजे एखादी गोष्ट मला आवडली म्हणून मी त्या गोष्टीच्या प्रेमात पडून चालत नाही, तर ती मला लॉजिक आणि अनेक गोष्टींवरती तावून सुलाखून ती घ्यावी लागते.
तुम्ही नाट्यकर्मी आहात हे मला आत्ता कळलं, पण मी जेव्हा परत पाठीमागे ह्या याच्याकडे बघायला सुरुवात केली फिल्मकडे, तेव्हा त्या नाट्याची कुठेतरी चित्रपटावर छाप होती असं मला जाणवलं.
हां, असू शकते, असू शकते. कारण बेसिकली गंमत अशी आहे की नाटक नाटकाची जी प्रोसेस आहे <clears throat> म्हणजे लिखाणाची किंवा नाटकाच्या स्क्रिप्टची आणि स्क्रीन प्लेची, ह्या बेसिक प्रोसेस सारख्याच आहेत. एका सर्टन लिमिटनंतर त्याचं काय प्रोजेक्शन बदलतं, त्यामुळे ती थोडीशी छाप असू शकते.
सरांचं माझी जेव्हा चर्चा सुरू झाली होती तेव्हा आठ दहा दिवसाच्या इंटरॅक्शनमध्ये माझ्या एक लक्षात आलं की सावंत सर परफेक्शनिस्ट आहे. तीन जी बीची फिल्मही दाखवता आली असती, नऊ जी बीची दाखवता आली असती, पण त्यांनी ट्वेंटी फोर जी बीच्याच फिल्मवर इन्सिस्ट केलं आणि यालाच परफेक्शन आपण असं म्हणतो. त्याचप्रमाणे मला सरांनी सांगितलं की जमलं तर काही डॉक्टरांना स्क्रीनिंग करता बोलव. तोपर्यंत मला या फिल्मचा विषय माहीत नव्हता. म्हटलं डॉक्टरांचा आणि या फिल्मचा काय संबंध, आणि नाशिकमध्ये डॉक्टर बोलवले की ते येतील याची काहीच खात्री नाही. ओके, तर सर म्हणाले, म्हटलं सर मला आधी विषय सांगा, कारण मला कोणाशी तरी बोलायला जायला लागेल आणि त्यांना इन्व्हाइट करायला लागेल. तर ते कारण आपल्याला सवय कशी होती, बायस्ड असून मग आपण सिनेमा बघायला जातो. इथे यांची सरांची अपेक्षा होती की अनबायस्ड होऊन तुम्ही फ्रेश होऊन झिरो होऊन ही फिल्म बघायला या. मग त्यांनी मला सांगितलं किडनी ट्रान्सप्लांटवर हा सिनेमा आहे. मग मी अपोलो हॉस्पिटलमध्ये गेलो.
अपोलो हॉस्पिटलचा जे किडनी ट्रान्सप्लांट करणारे जे डॉक्टर आहेत मोहन पटेल यांच्याशी जवळजवळ मी तासभर चर्चा केली आणि आज आपण त्या चार पाच डॉक्टरांना बोलवलं होतं. संत गणेश सर इथे जे बसलेले आहेत त्यांनी मला ह्या इंटरॅक्शनमध्ये खूप उपयोग केली आणि he is representing Apollo Hospital. यांच्याकडनं एक सूचना आली की आम्ही डॉक्टर लोक तर येऊच, पण ज्यांचं किडनी ट्रान्सप्लांट झालेलं आहे, म्हणजे ज्यांनी किडनी दिलेली आहे आणि ज्यांनी किडनी घेतलेली आहे अशाही पेशंटला बोलवलं तर चालेल का? तर मी तर हो म्हटलं, पण कुणी आलंय का आज इथे? आहे का कोणी इथे? आहे आहे, धन्यवाद सर. तर सिनेमा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही सांगा आणि मग यांच्यापासून ओव्हर टू you.
प्रथमतः संदीप सावंत सरांचं या ठिकाणी मी मनस्वी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. त्यांनी समाजामध्ये अतिशय संवेदनशील की जो या परिस्थितीमधून सफर होऊन गेलेला आहे. आजचा हा जो चित्रपट होता या गोष्टीला नाव नाही, तो मुकुंद जो आहे त्या ठिकाणी मी स्वतःला पाहत होतो. आणि सरांचे खरंच मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी इतकं बारीकरित्या चित्र, छोटे छोटे बारकावे इतके सुंदररित्या टिपलेले आहेत की तो एक सीन मला पाहिला की त्याचं ट्रान्सप्लांट झाल्यानंतर नर्सने त्याला त्याचं आउटपुट दाखवलं आणि आउटपुट दाखवल्यानंतर पहिलं युरिन करायला तो ज्या ठिकाणी गेलेला, माझा अनुभव आहे, ज्या वेळेला माझं पहिलं युरिन बाहेर पडलं त्यावेळेची माझी जी स्थिती होती, झालेला जो माझा आनंद होता तो मुकुंदच्या चेहऱ्यावर परफेक्ट मला दिसला. तर सरांना मी एवढंच विचारणार आहे की तुम्ही हे जे चित्रीकरण केलं त्याच्यासाठी तुम्ही काही पेशंटचे काही शेअर केले होते का काही, म्हणजे एवढे बारकावे तुम्ही इतके बारीकपणे या ठिकाणी दाखवलेले आहेत, ते एवढं परफेक्ट, म्हणजे आतापर्यंत आपण आमिर खानला परफेक्ट म्हणत होतो, पण सरांपुढे तो आमिर खान काहीच नाही असं मी म्हणतो. सरांनी इतक्या बारकाईने त्या ठिकाणी हे व्यक्त केलेलं, चित्रीकरण केलेलं आहे की मी अक्षरशः पूर्ण चित्रपट म्हणजे मध्यंतरानंतर जी सुरुवात झाली त्याच्यानंतर माझ्या डोळ्यातलं पाणी थांबलेलं नाही. माझी मिसेस आहे, तिच्याही डोळ्यातलं पाणी थांबलेलं नाही. मी स्वतः त्या चित्रपटामध्ये इन्व्हॉल्व झालो होतो आणि अतिशय सुंदर असा संदेश तुम्ही दिलेला आहे सर की समाजाला हा चित्रपट समाजापर्यंत सगळ्यांना विनंती करेल की हा घराघरापर्यंत याचा निरोप गेला पाहिजे, घराघरापर्यंत याची ॲडव्हर्टाईज झाली पाहिजे की समाजामध्ये आज अतिशय किडनीच्या बाबतीत इतके पेशंट वाढले. एक त्या अपोलोचा जर विषय म्हटला, सरांना माहीत आहे तेरा मशीन आहेत, बारा मशीन आहेत, तीन बॅच मध्ये डायलिसिस होतात, बारा छत्तीस लोकांचं रोज डायलिसिस होतं. आपण तिथपर्यंत पोहोचत नाही किंवा आपल्या आपल्याला जोपर्यंत त्या आजाराची माहिती होत नाही किंवा आपल्या कुटुंबातला एखादा सदस्य त्याला हे होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्या गोष्टी कळत नाही, ते आपल्याला अननोन राहतात. ज्यावेळेला आपण त्याच्यातनं सफर करतो त्यावेळेला मात्र परिस्थिती अशी अवघड आहे. आणि सुंदर चित्रण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे की मनाची घालमेल, त्या मुकुंदाची मनाची घालमेल, त्याच्या कुटुंबाची झालेली ससेहेलपाठ, त्याच्यासाठी केलेले त्यांनी प्रयत्न, बहिणीची जबाबदारी, आणखी एक अँगल त्याला आहे. आता या ठिकाणी मुकुंदाच्या बहिणीने दिली, पण असे अनेक पेशंट आहेत की स्वतःचे भाऊ बहीण त्या ठिकाणी किडनी द्यायला तयार होत नाही, रक्तगटाचे असून सुद्धा. आता अपोलोमध्ये डायलिसिस करताना अनेक माझ्या मित्रपरिवाराबद्दल thank you sir, मी आलो.
ज्या डॉक्टरांचा मी आत्ता उल्लेख केला, मोहन पटेल, त्या डॉक्टरांनी आत्तापर्यंत अपोलो हॉस्पिटलमध्ये एकशे चाळीस किडनी ट्रान्सप्लांट केलेले आहेत. तर आता आपण चित्रपटाविषयी चर्चा करू. कोणाला काही प्रश्न?
प्रश्न विचारा, खूप प्रश्न विचारा.
खूप प्रश्न.